PMRDC बोलायचं होतं, बोलायला हेच गेले, हे चालले किती 10 मिनिटं आणि मग श्रेय कोणी घेतलं यांनी. झाली ना तुम्ही आता की त्या लोकांनी सांगितलं आतापर्यंत तुम्ही कुठे गेले होते, तुम्ही आत्ता आलात आणि आम्हाला तिथं साहेबांशी बोलायचं होतं, तुम्हीच गेलात. आता हे 3 पुढारी आणि 2 त्यांचे लोक, 5 लोकांना त्या ठिकाणी एंट्री दिली. मला सांगा की आपल्या पोळीवर कसं तूप टाकायचं हे याला सगळं माहिती आहे, प्रश्न सोडवायचं माहिती नाही. प्रश्न सोडवले कोणी? अजित पवार. आज अजित पवार या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, त्यांनाच सगळ्या तालुक्याच्या अडचणी माहिती आहेत. आपल्या तालुक्याकरता जर एवढं त्यांनी केलं ते व्हायच्या आत पण त्यांच्या नावाने ठणठणा करायचा, सरकारच्या नावाने ठणठणा करायचा, अशा प्रकारच्या ह्या प्रवृत्ती आहे. होण्याच्या कामाला केले. आणि मग एकदा त्यांनी प्रशासकीय बिल्डिंग का होत नाही त्याच्याकरता मोर्चा काढला नाही. इथं जेवढे जज आहेत त्यांच्या क्वार्टर करता 12.5 कोटी रुपये मंजूर झाले, ती का होत नाही त्याच्याकरता कधी मोर्चा काढला नाही. राजगुरुनगर शहराची जी ड्रेनेज व्यवस्था आहे ती कोट्यवधी रुपये मातीत काढली, ती झाली नाही, त्याच्याकरता बरे शब्द बोलले नाही. आता तुम्ही पाण्याच्या अडचणी सांगताय त्याच्याकरता कधी बरे शब्द बोलले नाही. फक्त जिथं फक्त चमकता येतात अशा ठिकाणी हे लोक जाणार, भाषण करणार. की आता चमकोगिरी किती दिवस लोक सहन करणार? प्रत्यक्ष काम करणारी माणसं महत्त्वाची आहे काही चमकोगिरी करणारी माणसं महत्त्वाची आहे, त्याचा बारकाईने विचार करा. आज काम करणाऱ्या माणसाची आता सत्ता दिली तो त्या गावचा विकास करू शकतो. तुम्ही मागच्या 5 वर्षामध्ये मला आमदार म्हणून निवडून दिलं, मी आपल्या गावच्या विकासामध्ये कोट्यावधी रुपयाची भर घातली आणि गावचा विकास केला. आज वर्ष झाले, एक वर्षामध्ये आपल्या गावाच्या विकासाकरता तालुक्याच्या विकास 1 रुपया मिळाला, 1 रुपया मिळाला. आज आपल्या सगळ्यांना सांगितलं पाहिजे की काहीतरी 2 कोटी रुपयाचा 20 कामं घेतली, ती कामं सुद्धा इलेक्शनच्या अगोदर त्यांनी काही कामं केली होती, त्या कामाची नव्यानं टेंडर करून त्याचे पैसे काढले आणि सगळे आपल्या बगल बच्चांनी दिले. आता सुद्धा जी कामं आहेत त्यांच्या घरातल्या जवळ 8 कॉन्ट्रॅक्टर आहेत, त्यांनाच कामं कसे मिळतील एवढा काम. ही जनतेच्या प्रश्नाकरता तालुक्याचं नेतृत्व काम करत नाही आणि मग फक्त प्रोटोकॉल. आता प्रोटोकॉल एक कॉन्ट्रॅक्टरनी प्रोटोकॉल पाळला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, यांच्यावर माझा पुढं आला, मी दहाव्यात जरी आलो तरी ते म्हणणार मला शेवटी बोलू दिलं पाहिजे.
सरकारी कामात प्रोटोकॉल असतो, खाजगी कार्यक्रमात काय
आता मला सांगा, परवा त्या काळूसमध्ये असाच प्रोटोकॉल आला, तिथले जे कार्यकर्ते माझ्या जीवाचे होते ते म्हणले शेवटी अण्णा बोलतील. ते उठलेच नाही, म्हणले मला नाही बोलायचं. मी म्हणलं चला, उठवली आणि मग तिथं आले आणि सांगायला लागले. मला एक सांगा, मी आता ज्यावेळेला काही काम नाही, काही करता येत नाही, काही मुद्दा राहिला नाही, त्यामुळे मुद्द्यावर आलो. आमची तयारी आहे, तुम्ही कधी सांगा, कधी सांगा, आम्ही कुठं कमी पडणाऱ्यापैकी नाही आहे. आणि मग माझ्याबद्दल आज तुझी लायकी काय? मी 3 वेळा आमदार झालो, 6 वेळा निवडणुका लढवल्या, मी 2 वेळा जिल्हा परिषद माझ्याकडे होती, मार्केट कमिटीमध्ये मी होतो. आज वयाचा माणूस विचार करतो की नाही, एवढी सुद्धा लायकी नाही. आणि लोकांनाच सांगितलं की मी माळकरी आहे, रामकृष्ण हरी म्हणायचं. आणि इलेक्शनच्या काळात तुमच्याच काळ्या पिशव्या गेल्या ना, आता ज्यांनी गेले त्यांच्या मुलाखती मी द्यायला सुद्धा तयार आहे, पण मला त्या घाणीमध्ये जायचं नाही. आणि मग तुम्ही असं म्हणता की हे नीच आहेत. अरे ज्याच्या तोंडामध्ये तसा शब्द तो किती नीच असला पाहिजे. कार्यकर्त्यांना माझी विनंती एवढीच आहे की यांची लायकी यांची वेळोवेळी आपण दाखवून दिली पाहिजे. मला काय फरक पडत नाही. मी गेले 40 वर्षाचं माझं राजकारण आहे, मी असे अनेक उन्हाळे पावसाळे बघितले. सहन करायची सुद्धा ताकद आहे आणि वेळ आली की ठोसाला ठोसा द्यायची सुद्धा माझी ताकद आहे. आज तुम्ही बघितलं असेल की बाबा दिलीप मोहिते एका बाजूला, सगळे एका बाजूला होते. मग आज तर मी सत्तेवर नाही ना, आज तर मी आमदार नाही ना, मग तुम्हाला माझी काय भीती वाटते? प्रत्येक ठिकाणी माझंच नाव काय घेतलं जातं? आता काही बाबतीमध्ये असं आहे, अध्यक्ष साहेबांना सांगितलं पाहिजे, आमच्याकडं मार्केट कमिटी आले सगळे मिळून पॅनल करतात, इकडं महायुती, आमच्याकडं खरेदी विक्री संघ आला सगळे मिळून पॅनल करतात, इकडं महायुती. महायुती म्हणून आम्हाला काही लोकांच्या मदतच नाही ना, शून्य मदत आहे. आणि मग मात्र आमच्या मदतीची काही लोक अपेक्षा करतात, आम्ही का करायची तोही त्या ठिकाणी विषय येतो. तरी सुद्धा आम्हाला अजितदादांनी सांगितलं आढळरावांचं काम करा. त्या माणसाकडे एवढं सोसलं आम्ही 20 वर्ष, तरी सुद्धा आम्ही सगळं सोडून त्यांच्या प्रचारात गेलो. आळी ना आळी म्हणते. आणि हे सगळे लोक अतिशय चांगले आहेत, विद्वान आहेत, विचार करणारे लोक आहेत. त्यांना एखादी गोष्ट पटवली की ते आपल्या मागे येतात. आणि म्हणून आपण त्यांना फक्त पटवून द्या, या तालुक्याचा या शहराचा कायापालट केला कोणी, आणि मग आपण नेमकं कोणाच्या मागे उभं राहायचं ते एकदा तुम्ही ठरवा. आणि म्हणून माझी कार्यकर्त्यांना या निमित्तानं विनंती राहणार आहे की आपण सगळ्यांनी ही नगरपालिका आपल्या ताब्यात आणण्याकरता आपल्याला जे जे काही करायचं ते सगळं करू आणि कसल्याही परिस्थितीमध्ये नगरपालिका आपल्या ताब्यात आणू, एवढंच या निमित्तानं सांगतो. मी कुठेही कमी पडणार नाही, तुम्हीही कमी पडू नका. आणि आदरणीय अजितदादांचे हात बळकट करण्याकरता आपली नगरपालिका दादाच्या ताब्यामध्ये देऊ, एवढंच या निमित्तानं सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.